नमस्कार मंडळी, आज आपण वडापावची रेसिपी पाहणार आहोत आणि हा वडापाव माझ्या पद्धतीने मी इथे बनवून तुम्हाला दाखवलेला आहे. यामध्ये ग्रीन चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवलेलं आहे आणि सोबतच चिंचगुळाची चटणी पण आहे आणि ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन एकदम भारी असं लागतं बरं का. आता वडापाव बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही एकदा वडापाव बनवून पहा. तुम्ही असा जर एकदा वडापाव बनवून खाल्लात ना तर तुम्ही नक्कीच ह्याच पद्धतीने नेहमी वडापाव बनवणार. टेस्ट करून जर पाहायचं म्हटलं ना तर एकदम भारी हा वडापाव लागतो बरं का. चवीला एकदम छान होतो, झटपट बनवून तयार होतो आणि मुलांना तर एकदम चटपटीत असा खायला आवडतो. चिंचगुळाच्या चटणीमुळे ह्याला एकदम भारी अशी चव येते आणि एकदम वेगळ्या पद्धतीने आणि दिसायलासुद्धा पाहताय ना मंडळी, किती छान हा दिसत आहे. ग्रीन चटणी लावल्यामुळे याचा लुक आणखीनच छान आलेला आहे. सोबतच तळलेली मिरचीसुद्धा आहे आणि त्याच्यामुळेच ना हा वडापाव एकदम भारी असा बनवून तयार होतो. तर आता साहित्य काय लागणार आहे ते पाहूयात. इथे बारीक कट करून घेतलेला कांदा घेतलेला आहे, अद्रकाचे 2 तुकडे घेतलेत, हिरवी मिरची घेतली, पुदिनाची पाने घेतलेली आहेत, परत कढीपत्ता घेतला आणि फ्रेश अशी हिरवी कोथिंबीर घेतली आणि आपण बटाटे इथे उकडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला पावभाजीच्या मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक असे मॅश करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्याची मस्त अशी भाजी बनवून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही लसूण घातला ना तर आणखीनच जास्त चव येईल, परंतु काय झालं माझ्या मुलीला लसूण आवडत नाही, त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे, परंतु तुम्ही लसूणसुद्धा नक्की वापरा. तर सर्वात अगोदर इथे मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि लगेच आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा 2 ते 3 मिनिटे छान परतून घ्यायचा, त्याला थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि नंतर इथे मी अद्रक आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालून घ्यायची. तर तुम्हाला लसूण घालायचा असेल ना तर तो लसूणसुद्धा याच्यामध्येच तुम्ही घालून वाटून घ्या, मस्त चव येते त्याच्याने पण. 1 ते 2 मिनिटं हा अद्रक आणि हिरवी मिरची परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत, त्याला पण थोडंसं परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये 1 चमचाभर हळद घालून घ्यायची आणि सोबतच याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आहे आणि परत याला छान असं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने वडापाव बनवला ना तर एकदम मस्त बनवून तयार होतो. बरेच जण वेगवेगळे पद्धतीने वडापाव बनवतात, परंतु मी माझ्या पद्धतीने तुम्हाला वडापाव कसा बनवायचा ते इथे दाखवते. आता सर्व मसाले आपले छान परतून झालेले आहेत, त्याच्यामध्ये मॅश करून घेतलेला बटाटा आपल्याला घालून घ्यायचा आहे.
आणि या मसाल्यासोबत हा उकडलेला बटाटा छान असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला याच्यामध्ये कट करून घेतलेली बारीक कोथिंबीर घालून घ्यायची. याच्याने मस्त अशी चव येते आपल्या वडापावला. आता बरेच जण याच्यामध्ये धने पण घालतात, तर ती प्रत्येकाची आपापली चॉईस आहे. मला याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली खूप आवडते आणि मी कांदा पण अवश्य याच्यामध्ये घालते. तर बघा, रेसिपी ह्या थोड्याशा वेगळ्या असतात, त्याची करण्याची पद्धत किंवा काही मसाले, पण त्या एकदम चवीला वेगळ्या लागतात आणि एकदम मस्त बनतात. आता इथे मी काय केलं आहे, चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर घेतली, एक हिरवी मिरचीचा तुकडा घेतला आणि अद्रक घेतले आणि परत याच्यामध्ये पुदिन्याची पाने घालून घेतली. नंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून याची आपल्याला मस्त अशी चटणी बनवून घ्यायची आहे. ही पुदिन्याची चटणी एवढी भन्नाट अशी लागते ना, याची चव एकदम मस्त अशी येते. एकदा तुम्ही अशा पद्धतीने वडापाव नक्कीच बनवून पहा आणि नंतर कसा काय झाला आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बटाट्याची भाजी थंड करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. अगोदर थोडासा गोल वडा बनवायचा आणि त्याला थोडंसं प्रेस करायचं. तर साधारण पाऊण किलो बटाट्याचे इथे 15 वडे बनवून तयार झालेले आहेत. आता याच्यासाठी आपल्याला बेसन पीठ याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 2.5 वाटी मी बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये 1 चमचाभर ओवा हातावर चोळून घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि लागेल तसं पाणी घालून याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. सर्वात शेवटी आपल्याला इथे थोडासा अगदी चिमूटभरसुद्धा नाही, त्याच्यापेक्षाही कमी इथे खायचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि या बॅटरमध्ये वडे अशा पद्धतीने घालून घ्यायचे आणि आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर इकडे वड्याचं हे बॅटर बनवत असताना तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल पण आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. तर बऱ्याचदा काय होतं, वडे बनवत असताना त्याच्यावरती पीठ इकडे तिकडे तसंच राहून जातं आणि म्हणावे तसे वडे आपले गोल असे होत नाहीत. तर वडे सोडत असताना काय करायचं, वडे सोडल्यानंतर पटकन आपल्याला हात साईडला काढून घ्यायचा आहे, म्हणजे जे पीठ आहे ते तेलामध्ये साईडला पडतं आणि आपले वडे गोल असे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने इथे मी वडे सर्व तळून घेतलेले आहेत आणि थोडासा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. जेव्हा व्हिडिओ शूट करत होते ना मंडळी, तेव्हा काय झालं, कॅमेरा ऑफ आहे हा लक्षातच आला नाही, परंतु काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला सोनेरी रंग किंवा अशा पद्धतीने कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईड आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला सर्व करायचं आहे. तर वडा कसा सर्व करायचा मी तुम्हाला सांगते. तर सर्वात अगोदर आपण बनवलेली ग्रीन चटणी ती मी एका साईडला अशा पद्धतीने लावून घेतली आणि नंतर दुसऱ्या साईडला इथे आपल्याला चिंचगुळाची चटणी लावून घ्यायची आहे. तर इथे चिंचगुळाची चटणीचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला नाही, कारण ही चिंचगुळाची चटणी आपल्याला बनवून एकदम झटपट अशी तयार होते. याच्यामध्ये काही अवघड असं काहीच नाही. आपल्याला चिंच आणि गूळ समप्रमाणात पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि जर तुम्हाला आवडत असेल तर चाट मसाला घालून घ्यायचा, चटपटीत अशी चव येते. अशा पद्धतीने ही चटणी बनवून तयार होते. आणि जर तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाहिजेच असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला चिंच गुळाच्या चटणीचा व्हिडिओ पण करून दाखवेन. तर अशा पद्धतीने हा वडापाव इथे बनवून तयार झालेला होता. चवीला एकदम मस्त असा आणि दिसायला तर तुम्ही पाहतच आहात. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटणारा आणि खावासा वाटणारा असा हा वडापावची रेसिपी इथे मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.